नागापूर येथे वामन दत्तू वाघ जो वळती फाटा कोळ्याचा वाडा आहे, कोळ्याचा मळा तिथं आहे.
मळा.
नेमकं काय घटना घडली ते सांगतात. काय झालं बोला.
आमच्या आई मी मैतीला गेलो होतो.
हां.
7-7:30ला आमच्या घरातलंच मैत झालेलं होतं.
हां.
त्याच्यामुळं आम्ही सगळे गेलो. आई एकटीच होती.
हां.
आई एकटी असल्यामुळं, आईची तब्येत हार्ट पेशंट असल्यामुळं आई, हा ही आई हार्ट पेशंट असल्यामुळं ती झोपूनच होती.
ही आई ना? हां. हां, ह्याच बेडवर का?
हा, ह्याच बेडवर.
हां.
पण तिनं मंगळसूत्र त्या खोक्यात काढून ठेवलेलं होतं.
कुठं ठेवलं काढून?
त्या बघा ते तिथं खोकं आहे ना, काळं खोकं, त्या खोक्यात काढून ठेवलं होतं.
हां. हां. हां.
आणि हा
याच्यात
एक मिनिट हां, थांबा.
हा
ते मंगळसूत्र आजी दाखवतात, ते बॉक्स दाखवतात.
याच्यात होतं, याच्यात
हां हां.
या माळाच्या याच्यात होत,
हां
माळाचे
माळाच्या याच्यात होता असं ठेवायची.
ते राहू दे तसंच.
हां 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 बरं.
हा हा.
हां, मग नंतर कधी लक्षात आलं कसं?
मग नंतर आमच्या लक्षात म्हणजे आलंच नाही.
हां
आमच्या लक्षात संध्याकाळी आलं 7 वाजता.
हां हां.
कारण 7 वाजता कसं आजी म्हणजे देवाचा तर नाहीच लक्षात आला, पण आजीचं मंगळसूत्र आई जेव्हा ज्या वेळेला ते माळ तपासली ना, माळ संध्याकाळची साळा देवाची जप करायसाठी, तर मग आई म्हणली अरे माझं मंगळसूत्रच नाही.
जप करतात, जप. हा
मग मी काय म्हणलं, आईचं एखाद्या वेळी इकडे तिकडे ठुणं असते, त्याच्यामुळे म्हाताऱ्या माणसा कोणी इकडे तिकडे गेला असेल, राहून गेला असेल म्हणलं.
हां हां हां.
पण म्हणलं सकाळी बघू आली. मी एवढं बोललो आणि मी काही त्याचं म्हणजे लई असं हे घेतलं नाही, म्हणजे जाऊ दे की मग ठुला असेल कुठं तरी, विसरवळपणा ठुला असेल.
ठेवलं असं विसरवलं हां
मग त्याच्यानंतर मी सकाळी 7:30 7 वाजता आंघोळ केली.
हां
आंघोळ केल्याच्या नंतर म्हणलं आता देव पुजवायचे, म्हणून मी देवाची बादली वगैरे घेऊन, बादली घेऊन इकडं आलो.
हां. आणली. हां हां
तर इथं आल्याच्या नंतर देवापुढं इथं बसलो, तर पाहतोय तर खाली देवाचा गाठा, तो गळ्यात घालणारा तो देवाचा गाठा असतो ना, तोच इथं नाही.
हां हां.
मग मी बाहेर लगेच जाऊन सांगितलं, अरे म्हणलं आपला गाठा बी गेलाय, म्हणजे याचा अर्थ आपली चोरी झाली, म्हणजे चोरी झालेली आहे कन्फर्म.
चोरीला. हां
ही देवाचं गेलं म्हणलं चोरी झाली, ही कन्फर्म झालं.
हां.
मग त्याच्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो, तिकडं शोध घातला आणि नंतर पारगाव पोलीस स्टेशनला आम्ही आलो आणि माहिती दिली तुम्हाला, एवढं झाले.
म्हणजे आजूबाजूला शोध घेतला, नंतर पारगाव पोलीस स्टेशनला. हां.
आणि
नाही नाही, मग हे संशयित कोण आहे किंवा काय, कसं लक्षात आलं तुमचं?
ते लक्षात आम्हाला ते म्हणजे इथं कामालाच होते ना, मग ते निघून गेले.
ऊसतोडीवाले होते.
हा, ऊसतोडीवाले ते तिघ जण होती, एक लेडीज होती, दोघ जण गडी होते.
किती माणसं होती काय ती? हां हां हां. कुठले, जळगाव तिकडले होते?
आणि ते हा जळगावचे तिकडचे होते, 40.
चाळीसगावचे.
मग ते तसे आम्ही इथं आलो ना, कारगडे माणसं कामाची नाहीत, गाया उन्हात तापत्यात, कारगडे भानगडे म्हणलं माणसं काय दिसते नाही.
हां
तर तपास केला तर माणसं इथं काही कोणी दिसानी.
हां
आणि मग दिसले तर नाही दिसले तर नंतर मग चौकशी केली तर इथं तर गायब झाले सगळे. म्हणलं मग ये आजीचा म्हणजे त्यावेळेला म्हणलं बघ गेले असतील निघून, त्यांना काय नसन बा इथं म्हणून निघून गेले असेल. मग त्यावेळेला आम्ही काय त्याचा विचार केला नाही, म्हणजे एवढं झालं.
हां. पण ते कोण कोण, काय नाव आहे त्यांची माहिती आहे?
बाकी त्याचं काय
काय गोरख साधू पवार,
हां हां
गोरख साधू पवार आणि दुसरा
विजय तानसिंग पवार आणि नेहा पवार.
इजे डान्सिंग पवार, तानसिंग पवार
विजय तानसिंग पवार.
हां. आणि नेहा?
आणि नेहा पवार.
हां.
तर यांनी नेलं हे नक्कीच ना? म्हणजे ते याचा अर्थ पशार झालेत.
नक्की, 100%. 100%.
त्यांचं CCTV footage पण आहे आपल्या
हा, CCTV footage मिळाले, हरकत नाही.
हा हा
तर त्या अनुषंगाने तुम्ही पारगाव पोलीस स्टेशन तक्रार दिली.
त्याला तक्रार दिली. हा.
पण ते ऊस तोडायला काही इथं काय कामाला होते तुम्ही त्यांना?
ते आपल्याकडे आहे ना, आपलं शेतीचं काम होतं म्हणून आपण 2 दिवस घेतलेली होती, पण ते तशी म्हणजे तो 10-12 वर्ष ते इथंच येतात ऊस तोडायला आपल्या आजूबाजूला, आणि आपला बी ऊस तेच तोडतो ते घरच्यासारखं होतं.
आजूबाजू म्हणजे घरच्यासारखेच होते,
आणि त्याचा भाऊ पण आपल्या 15 वर्ष ऊस तोडतोय,
म्हणजे तुमचा म्हणजे एकदम घरच्यासारखं असल्यामुळं त्यांनी विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून त्यांनी गैरफायदा घेतला.
घरच्यासारखं संबंध असल्यामुळं आम्ही त्याच्यावर एवढं काही विश्वास ठेवला, एवढंच झालं, गैरफायदा घेतला.
मग आता ते तिघही फरार आहेत का?
फरार आहेत, फरार फरार हा
फरार आहेत. म्हणजे आता बघा, साधा किती रुपयाचा ऐवज गेला? 20,000 रुपयाचा गेला ना?
हा याच्यात हा विषय
20,000 रुपयाचा, म्हणजे तुमचे आजीचे दागिने आणि इथं देवाचं काही चांदीचं होतं ते 20,000 रुपयाचा ऐवज गेला आणि आता पारगाव पोलीस त्याचा तपास करतात.
हा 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 चांदीचं. हा हा
म्हणजे पहा, तुम्ही किती विश्वासाने त्यांना शेजारी म्हणून पाहिलं किंवा ठेवलं किंवा कधी आले अडीनडीला तर आपण मदत करतो, परंतु घरात कोणी नाही असं ही संधी साधून त्यांनी चोरी केली.
हा हा मदत करतो बरोबर. याचा हा संधी साधून ते आणि
म्हणजे किती विश्वासघात केला असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण शेतकरी कुटुंब असतो, शेतकरी कुटुंबात कसं असतं, बाहेर दिवसभर कामानिमित्त जातो आणि घरी कोणी नाही ही संधी साधून त्यांनी, म्हणजे याचा अर्थ बरोबर त्यांनी प्लॅनिंगनेच ते काम केलं.
प्लॅनिंगनेच केलं मग
मग तिघही फरार आहे. आता पारगाव पोलीस त्याचा तपास करतात.
तपास करतो.
वामन दत्तू वाघ यांच्या जे निवासस्थान आहे तिथं CCTV footage कॅमेरे आहेत. पहा, हे कॅमेरे एकदम क्लिअर दिसतात आणि जिथं चोरी केली त्या घरापाशी सुद्धा त्यांचे दुसरा कॅमेरा आहे. म्हणजे ज्या घरातून आत गेले तिथं सुद्धा दुसरा कॅमेरा आहे. म्हणजे हे प्रवेशद्वार, ही आजी आहे पहा, आणि आजीच्या जे दरवाजे आहे त्याच्या समोरच हे CCTV footage आहे पहा. मग ह्या CCTV फुटेजमध्ये तिघं पूर्णपणे मिळून आलेत आणि त्याचं छायाचित्र कैद झाल्यामुळं चोरी उघडकीस येण्यास महत्त्वाची मदत होणार आहे. महत्त्वाची मदत झाली आहे. तिघे फरार आहेत, त्याचा शोध पारगाव पोलीस घेत आहे.